नमस्कार, मी प्राजक्ता. सारांशच्या आजच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतात कोणतीही वैद्यकीय प्रक्रिया जर करायची असेल, कोणतेही मेडिकल प्रोसिजर आपल्याला करून घ्यायचं असेल, मग एखादी टेस्ट असू देत किंवा कुठले उपचार, तर त्यासाठी पेशंटची माहितीपूर्ण अशी संमती, सज्ञान संमती किंवा इन्फॉर्म्ड कन्सेंट असणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय कुठलीही प्रक्रिया किंवा कुठलीही टेस्ट ही केली जाऊ शकत नाही. मात्र इंडी जर्नलचा वार्ताहर आणि माझा सहकारी आश आकाश लोणकर याने नुकतंच एक बातमी समोर आणलेली आहे, त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यात जी आदिवासी वसतिगृह आहेत तिथल्या विद्यार्थिनींना त्यांच्या इन्फॉर्म्ड कन्सेंटशिवाय युरिन pregnancy test म्हणजे लघवीद्वारे जी गरोदरपणाची टेस्ट केली जाते त्याला सामोरं जावं लागत आहे. त्याबद्दल त्याने एक सविस्तर रिपोर्ट केला आहे, त्याची लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही ठेवू, तो तुम्ही नक्की वाचा. पण त्याबद्दल थोडंसं आज आपण बोलणार आहोत. तर या बातमीनुसार पुणे जिल्ह्यात जी वेगवेगळी आदिवासी वसतिगृह आहेत तर तिथं विद्यार्थिनींना ॲडमिशन घेण्यापूर्वी काही टेस्टना, म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांना इनफॅक्ट ॲडमिशन घेण्यापूर्वी काही टेस्ट, मेडिकल टेस्ट कराव्या लागतात. मात्र ज्या मुली आहेत, ज्या विद्यार्थिनी आहेत खास करून, त्यांना मात्र एक ॲडिशनल टेस्ट करावी लागते, ती म्हणजे यू पी टी किंवा युरिन pregnancy test. त्यांना ॲडमिशन मिळण्याच्या आधी किंवा वसतिगृहात येण्याच्या आधी त्या गरोदर नाही आहेत हेही टेस्ट करून सिद्ध करावं लागतं. आता हीच एक मोठी धक्कादायक बाब आहे. तर दुसरं असं त्याच्यात आहे की हा जो फॉर्म त्यांना दिला जातो वेगवेगळ्या मेडिकल टेस्ट करण्याचा, तर त्याच्यामध्ये कुठंही गरोदरपणाची टेस्ट करणं हे त्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख तिथं कुठंही नाही आहे. त्यामुळे अनऑथराइज्ड अशा प्रकारे ही टेस्ट केली जात आहे असं समोर आलेलं आहे. कुठंही कुठल्याही कागदपत्रांमध्ये नसताना अनऑफिशियली एक नॉर्म म्हणून, म्हणजे तिथं सगळे म्हणतात की अरे हे तर खूप वर्षांपासून केलं जाते असं आमच्या वार्ताहराला दिसून आलं. तर अशा प्रकारे कुठल्याही कुठल्याही प्रकारे कायदेशीरपणे ते लिहिलेलं नसताना सुद्धा मुलींना अशा प्रकारची टेस्ट जी आहे ती सर्व मुलींना करायला लावली जात आहे. वसतिगृहातल्या मुलींना मात्र आश्रम शाळेतल्या सुद्धा काही विद्यार्थिनींना ज्या अजून बऱ्याच छोट्या आहेत तर त्यांनीही असं सांगितलंय की साधारणपणे मासिक पाळी सुरू झालेल्या सर्व विद्यार्थिनींना ॲडमिशन घेण्यापूर्वी किंवा सुट्टीवरनं परत आल्यावर ह्या टेस्टला सामोरं जावं लागतं. म्हणजे अगदी सहावी सातवीतल्या एवढ्या लहान मुलींना सुद्धा ही टेस्ट करावी लागतीये, अशी ही अतिशय धक्कादायक बाब समोर आलेली आहे. याबद्दल काही अधिकाऱ्यांना विचारलं असता किंवा काही शिक्षकांना विचारलं असता त्यांनी कुठंतरी काही जणांनी अनऑफिशियली, काहींनी ऑफिशियली असं सांगितलं की हे तर नेहमीच केलं जातं आणि ह्या मुला मुलींच्या सुरक्षिततेसाठी केलं जातं, कारण मग मुली बाहेरनं येतात, मग काय माहिती की काहीतरी झालं, जर त्या गरोदर राहिल्या तर मग इथं जे गृहपाल असतात किंवा इथं जे असतात अधिकारी त्यांच्यावर आळ येतो. म्हणजे मुलींच्या सुरक्षिततेच्या खाली ह्या नावाखाली कुठंतरी स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतः नामानिराळे होण्याचा हा प्रयत्न आहे असं दिसून येतं. म्हणजे आपण हे बघतो की सुरक्षिततेच्या नावाखाली नेहमी असं म्हटलं जातं की अरे रात्री बाहेर पडलात तर काहीतरी होईल, तर तुम्ही रात्री बाहेर पडूच नका. कुठेतरी ह्यातलाच प्रकार आहे हा असं दिसतोय की आश्रमशाळांमध्ये किंवा आदिवासी वसतिगृहांमध्ये मुलींसोबत अशा प्रकारे अतिप्रसंगाचे किंवा असे काही घटना घडतात ह्या आपल्याला अनेक वेळा समोर आलेल्या दिसतात. तर त्याच्यावर उपाय म्हणून ही अशा प्रकारे अनऑथराइज्ड आणि त्यांच्या पूर्ण संमतीशिवाय ही कंपल्सरी pregnancy test करवली जाते असं आपल्याला दिसतं. दुसरी एक बाब अशी आहे की ही जी टेस्ट आहे ती मुलींना स्वखर्चाने करावी लागते. म्हणजे आता गेल्या वर्षी इलेक्शन असल्यामुळे तेव्हापासून हा खर्च त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे. इलेक्शन जेव्हापासून डिक्लेअर झालं तेव्हापासनं त्यांना ही टेस्ट मोफत दिली जाते. मात्र तोपर्यंत त्यांना स्वतः गावात नाही तर मग पुण्याला येऊन औंधच्या हॉस्पिटलला किंवा ससूनला जाऊन स्वतः खर्च करून, कारण अनेकदा ही जरी सरकारी रुग्णालय असली तरीसुद्धा इथं त्यांना असं म्हटलं जातं की अरे किट्स इथं अवेलेबल नाही आहेत तर तुम्ही बाहेरून किट्स आणा, मग करा, मग येण्या जाण्याचा खर्च, मग कधी कधी त्यांना थांबावं लागेल रिपोर्ट मिळेपर्यंत. तर ह्याच्यात किमान सतराशे अठराशे रुपये किंवा जास्त असा त्यांचा खर्च होत असे आणि हे सर्व त्यांना स्वखर्चाने करावं लागत होतं. आता जे सरकारचं ह्याबाबतचा जो अधिनियम आहे मेडिकल टेस्टबद्दलचा, त्यातसुद्धा कुठंही यू पी टीचा उल्लेख नाही आहे. त्यात मेनली काय उल्लेख आहे की विद्यार्थी ॲडमिशन घेण्यापूर्वी त्यांची ब्लड टेस्ट केली जावी, रक्त तपासणी केली जावी आणि ई सी जी केला जावा. त्यामागचा उद्देश असा आहे की काही गंभीर आजार असेल विद्यार्थ्यांना तर ते आधी कळावं किंवा कुठला संसर्गजन्य आजार असेल जो इतर विद्यार्थ्यांना होऊ शकतो तो कळावा. त्यामुळे जे विद्यार्थी आहेत, जी मुलं येतात ह्या वसतिगृहांमध्ये, त्यांना फक्त ह्या दोनच टेस्ट कराव्या लागतात. पण फक्त मुलींना मात्र ही लघवीची टेस्ट वेगळी करा त्यांच्याकडून केली करून घेतली जाते. आणि ह्याचं अर्थात कारण स्पष्टच आहे की गरोदरपणाची टेस्ट वेगळ्या मार्गाने करून घ्यावी म्हणून फक्त मुलींसाठी लघवीची टेस्ट करून घेतली त्यांनाही दिली जाते. ह्या बातमीतसुद्धा वैद्यकीय एक्सपर्ट्सशी किंवा इतरांशी जे काही बोलण्यात आलेलं आहे तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया जी आहे किंवा ही पद्धत ही सरळ सरळ मुलींविरोधात भेदभाव करणारी आहे. फक्त मुलींना अशा प्रकारच्या टेस्ट ला सामोरं जा जावं लागणं हे भेदभावकारकच आहे त्यांच्यासाठी आणि हे अतिशय चुकीचं आहे. ह्याच्यामुळे मुलींना काय होईल, मुलींना काय वाटेल, त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होईल. इतक्या लहान मुलींना, अनेकदा अकरावीतल्या मुलींना सुद्धा ही टेस्ट करायच्या आधी त्यांना काही माहितीच नसतं की नक्की आपण कशासाठी टेस्ट करतोय किंवा काय करतोय. आणि दुसरं म्हणजे अनेक मुली ह्या ज्या मायनर असतात तर त्यांच्या पालकांना सुद्धा ह्याबद्दल काही माहिती नसतं, असं ही बातमी करताना आमच्या वार्ताहराला दिसून आलं. त्यांनी असं म्हटलं की जे पालक असतात त्यांना बऱ्याचदा असंच वाटतं की ठीक आहे, साध्या काहीतरी वैद्यकीय चाचण्या आहेत त्याच्यासाठी घेऊन जातोय. मात्र आपला कायदा असं म्हणतो की पालकसुद्धा त्यांनासुद्धा त्यांनीसुद्धा पूर्ण अगदी सज्ञान संमती देणं गरजेचं आहे जेव्हा त्यांच्या मुलांवर काही टेस्ट होतात किंवा त्यांच्या मुलांवर काही उपचार होतात. पण आपल्याला इथं दिसून येतं की अनेक पालकांना सुद्धा याबाबत माहिती नसते, त्यांना माहिती नसतं की त्यांच्या मुली गरोदर आहेत का नाही हे बघण्यासाठी ही टेस्ट केली जाते. अनेकदा जेव्हा या मुली किट्स घ्यायला बाहेर जातात, त्यांच्या गावातल्या जर हेल्थ सेंटरला तपासणी होऊ शकेल पण किट्स तुम्ही बाहेरून आणा असं म्हणतात, आणि ही गावं छोटी असल्यामुळे सगळेच एकमेकांना ओळखत असतात, तेव्हा त्या असं म्हणतात की सगळे आमच्याकडे संशयाच्या दृष्टीने बघतात की हे ह्या का pregnancy test करायला आलेल्या आहेत, ह्यांना नक्की म्हणजे त्यावेळेस त्या असं म्हणतात की कोणी हे नाही ध्यानात घेत की अरे हे फक्त शाळेतल्या ॲडमिशनसाठी किंवा हे फक्त वसतिगृहाच्या ॲडमिशनसाठी आहेत. तर ती सुद्धा आपल्याला माहितीच आहे की ह्या गोष्टीवर जो काही समाजात एक स्टिग्मा आहे तो लागलेलाच आहे की कौमार्य अवस्थेत मग आपल्याकडे एकूणच लैंगिक ज्ञान कमी आहे किंवा लिंगभावाबद्दल या सगळ्याबद्दल जी माहिती माहितीचा जो अभाव असतो त्याच्यामुळे त्या सगळ्यावर स्टिग्मा आहेच, त्या सगळ्याबद्दल टॅबू म्हणूनच त्याच्याकडे बघितलं जातं. अशा परिस्थितीत जेव्हा ह्या मुली pregnancy test करतायत हे जेव्हा गावात समोर येतं तेव्हा त्यांनासुद्धा त्यांच्या मनात जे काही ह्याबद्दलची भीड आहे, याबद्दलची लाज आहे, त्याचा सामना तर त्यांना करावाच लागतो, मात्र आजूबाजूच्यांच्या संशयाचा सामना त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना करावा लागतो असं त्यांनी असं अनेक मुलींनी ज्या ज्यांच्याशी ह्या बातमीसाठी संवाद साधलेला आहे त्यांनी सांगितलेलं आहे. आता यापैकी अनेक मुलींनी हा पण प्रश्न विचारलाय की आम्ही आदिवासी आहोत म्हणून तुम्ही आम्हाला अशी वागणूक देताय का, आम्ही आदिवासी आहोत म्हणून तुम्ही आमची गरोदरपणाची टेस्ट करताय का? कारण आपण पाहिलं की तर पुणे जिल्ह्यात हे होते, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, महाराष्ट्रभरातून इनफॅक्ट देशभरातूनच अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी पुण्यात शिक्षणासाठी येत असतात, अनेक सरकारी खाजगी अशी वेगवेगळी वसतिगृह पुण्यात आहेत. मात्र इथं जर आपण बघितलं तर अशा कुठल्याही वसतिगृहावर ॲडमिशन घेण्याच्या आधी pregnancy test मुलींची केली जावी अशी तिथं काही अट नाही आहे, अशी अशी तिथं काही गरज नाही आहे. तर मग फक्त आदिवासी वसतिगृहामध्ये ॲडमिशन घेतानाच हे का केलं जातंय? म्हणजे आदिवासींकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो डिस्क्रिमिनेटरी आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण आदिवासी स्त्रियांना विशेषतः अशा प्रकारची वागणूक का दिली जात आहे? आणि यावरून काही वर्षांपूर्वी आंदोलनसुद्धा झालं होतं, ज्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये ह्या टेस्ट थांबवण्यात आल्या होत्या तात्पुरत्या, नंतर लगेच परत पुन्हा त्या सुरू करण्यात आल्या. म्हणजे हा प्रश्न इथं आदिवासी या वसतिगृहातल्या मुलींनी अनेक विचारलेला आहे की फक्त आम्ही आदिवासी आहोत म्हणून आम्हाला तुम्ही अशी वागणूक देताय का? आणि हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि विचारला गेला असाच आहे.
जो अजून एक मोठा मुद्दा ह्याच्यातून समोर येतो तो म्हणजे स्त्रियांच्या शरीर स्वातंत्र्याचा, स्त्रियांच्या बॉडी ऑटोनॉमीचा. हा विषय फक्त भारतात नाही तर जगभरातच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रश्नांमधून वेगवेगळ्या प्रकारे गाजतोय की स्त्रियांच्या शरीरावर हक्क नक्की कुणाचा आहे. तो त्यां तो त्यांच्या नवऱ्यांचा आहे, त्यांच्या पालकांचा आहे, सरकारचा आहे की त्यांचा स्वतःचा आहे. ह्याचं उत्तर अतिशय सोपं असलं पाहिजे, पण तरी जगभरात हा प्रश्न अतिशय किचकट बनून गेलेला आहे. आणि एवढी सोपी गोष्ट की माझ्या शरीरावर माझा हक्क सर्वात पहिला आहे, यासाठी स्त्रियांना सगळीकडे भांडावं लागतंय आणि तशा तसाच काहीसा हा झगडा आहे. काही महिन्यांपूर्वी, मला वाटतं एक दोन महिन्यांपूर्वी आपण बघितलं, ठाण्यातली thane जिल्ह्यातल्या एका शाळेतली एक केस गाजली होती, जिथं शाळेतल्या शौचालयामध्ये काही रक्ताचे डाग आढळले म्हणून तिथले जे प्रिन्सिपल आहेत आणि काही शिक्षक आहेत त्यांनी सर्व पाचवी ते दहावीपर्यंतच्या सर्व मुलींना त्यांचे कपडे काढायला लावून चेक केलं होतं की त्यांना मासिक पाळी आहे का. तेव्हा तात्पुरता ह्या विषयावर परत चर्चा सुरू झाली होती की एकतर ह्या मुली सज्ञान नाही आहेत, ह्या मुली मायनर आहेत, मग अशा प्रकारे तुम्ही म्हणजे हा एक विषय राहिला. आणि दुसरा म्हणजे जस्ट तुम्हाला रक्ताचे डाग आढळले म्हणून तुम्ही अशा प्रकारे सर्व मुलींना कपडे काढायला लावून शाळेत चेक नाही करू शकत. शाळेत त्या शिक्षणासाठी येतात, त्यांच्या शिक्षणाचा वेळ तुम्ही ह्या गोष्टीसाठी नाही घालवू शकत. हाही प्रश्न काहीसा तसाच आहे. एकीकडे मुलांना फक्त ई सी जी आणि रक्त तपासणी करावी लागतीये, मात्र मुलींना त्या वसतिगृहात ॲडमिशन मिळेल का नाही, त्या शाळेत ॲडमिशन मिळेल का नाही हे ठरवणाऱ्या वेगवेगळ्या टेस्टपैकी एक आहे त्यांच्या गरोदरपणाची टेस्ट. त्या गरोदर आहेत का नाहीत ह्यावरून ठरणार आहे की त्यांना ॲडमिशन मिळणार आहे का नाही. त्यामुळे ह्या गोष्टीवरून स्त्रियांचा शिक्षणाचा हक्क हिरावून घेणं, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं हे केलं जाऊ शकतं का? आणि जर तसं असेल तर हा किती मोठा प्रश्न आहे हे आपण विचारलं पाहिजे. आणि त्यामुळेच बॉडी ऑटोनॉमी म्हणजे शा शरीर स्वातंत्र्य, माझ्या शरीरावर कोणाचा अधिकार आहे हा प्रश्न इथं अतिशय महत्त्वाचा होतो. स्त्रियांच्या लैंगिक प्रश्नांबद्दल, स्त्रियांच्या आरोग्याबद्दल, म्हणजे आरोग्याच्या बुरख्या अशा स्त्रियांच्या शरीराशी रिलेटेड वेगवेगळ्या विषयांबद्दल सर्वांचीच मतं असतात, सर्वांनाच त्याच्याबद्दल काहीतरी सांगायचं असतं, सर्वांनाच त्याच्यावरून कोणावर तरी काहीतरी लादायचं असतं. जर मासिक पाळीबद्दल जर तुम्ही Facebookवर जरी लिहिलं तरी तुम्हाला दिसतं की जेवढे लोकं तुमच्या सपोर्टमध्ये येतात तेवढेच लोकं जवळपास हा हे आजकाल तुम्हाला सगळंच उघडपणे बोलायचं असतं, आजकाल तुम्हाला हे सगळंच ओपनली सांगायचं असतं असं म्हणणारेही लोकं येतात. अजूनसुद्धा मासिक पाळी हा मोठा टॅबू मानला जातो. अजूनसुद्धा आता सणवार येतातच आहेत, सणवार सुरू होतात आहेत, त्यामुळे अनेक स्त्रिया ज्या आहेत त्या आता घरी गणपती येतील तर त्यावेळेस माझी पाळी यायला नको म्हणून पाळी पुढे ढकलण्याच्या किंवा लवकर येण्याच्या ज्या गोळ्या असतात, ज्या गोळ्या स्त्रियांच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे असं डॉक्टर्सनी वे वेगवेगळ्या वेळेला सांगितलेलं आहे, अशा ह्याच्याबद्दल अनेकदा लिहिलं जातं, बोललं जातं. मात्र तरीसुद्धा अनेक स्त्रिया ह्या गोळ्या घेतील, त्यांना त्या घेणं भाग पाडलं जाईल, कारण जर त्यांनी ह्या गोळ्या घेतल्या नाही आणि जर त्यांनी त्यांची पाळी पुढे ढकलली नाही तर त्यांना ह्या सणवारामध्ये, ह्या आनंद उत्सवात सर्व त्यांच्या कुटुंबाबरोबर त्यांना सहभागी होता येणार नाही. नुकतीच एक बातमी ह्याबद्दलची आली होती की एक एक मुलगी तिला अशा प्रकारेच तिने पाळी पुढे ढकलण्याची गोळी घेतली. एकोणीस वर्षांची मुलगी होती ती फक्त, आणि ही गोळी घेतल्यामुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स झाले पुढे त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारे म्हणजे कौटुंबिक उत्सवात सहभागी होणं किंवा नाही होणं हे सुद्धा अगदी लहान मुली मुलीपासून म्हणजे मासिक पाळी तिची सुरू व्हायच्या आधीपासून अनेकदा, पण सुरू झाल्यापासून म्हणा आणि त्याच्यानंतर पुढंपर्यंत कौटुंबिक अगदी तिने सुरुवात इथूनच होते की सर्व कुटुंबाबरोबर मी सहभागी होऊ शकते का नाही, हे सुद्धा त्या गोष्टीवरून ठरतं. हे सुद्धा त्या ही गोष्ट जी अतिशय निजी आहे, जी अतिशय प्रायव्हेट आहे, जी ओव्हरऑल लैंगिक स्वास्थ लैंगिक स्वास्थ्याचा भाग आहे, तर त्याच्यावर ते डिपेंड करतं आणि हे पुढं होत जातं. प्रत्येक संधी असेल, प्रत्येक गोष्ट असेल, ह्याच्यासाठी पुरुषांना त्यांच्या चारित्र्याचा, त्यांच्या लैंगिकतेचा, त्यांच्या सेक्शुअल लाईफचा, त्यांच्या कोणत्याही गोष्टीचा पुरावा द्यावा लागत नाही. त्यांना प्रत्येक संधी अशीच मिळत जाते. त्यांच्या लैंगिक आयुष्याचा त्यांच्या इतर आयुष्याशी तसं म्हणलं तर काही संबंध नसतो. मात्र स्त्रीला ह्याच्याशी म्हणजे मासिक पाळी, तुम्हाला मासिक पाळी येते तर तुम्हाला त्याच्यासाठी सुट्ट्या का लागतात, एवढं असेल तर तुम्ही कामावर येऊ नका, अरे तुझं लग्न झालंय आता तर तू प्रेग्नंट होशील, मग तू सुट्टी मागशील, मग तुला हे प्रमोशन का द्यायचं किंवा तुला आम्ही नोकरीवर का रुजू करून घ्यायचं. म्हणजे अगदी प्रत्येक आणि प्रत्येक पायरीवर, मग ते कुटुंबातली काही गोष्ट असू देत, शिक्षण असू देत किंवा नोकरी असू देत, प्रत्येक ठिकाणी एकतर लैंगिकतेवरून काहीतरी प्रश्न विचारले जातात, लैंगिक आयुष्यावरून काहीतरी प्रश्न विचारले जातात, स्वास्थ्यावरून काहीतरी प्रश्न विचारले जातात किंवा शेवटी चारित्र्यावरून काहीतरी प्रश्न विचारले जातात. आणि या गोष्टीचा पुरावा दिल्याशिवाय पुढं जाणं हे कुठल्याही स्त्रीला शक्य नाही आहे. आणि याविषयी आपण प्रश्न कधी विचारणार आहोत, हा एक मोठा प्रश्न ह्या बातमीतून आज समोर येतोय की pregnancy test केल्याशिवाय खरंच मुलींना शिक्षण नाही घेता येणार का? pregnancy test जर त्यांची निगेटिव्ह आली किंवा pregnancy test करायला एखाद्या मुलीने जर नाही म्हटलं, तिची त्याला संमती नाही, मी ही टेस्ट करणार नाही असं म्हटलं तर खरंच तिला शिक्षणापासून वंचित ठेवता येऊ शकतं का आणि ते योग्य आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. तर हा होता सारांशचा आजचा भाग. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आणि ह्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही बातमी जी आहे ती त्याची लिंक आम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये सोडतोय. आमच्या W W W dot indie journal dot in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला ती वाचता येईल. ती नक्की वाचा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचवा, जेणेकरून ह्यावर चर्चा सुरू झाली पाहिजे आणि ही जी अतिशय चुकीची ही जी काही पद्धत आहे, ही जी काही चुकीची गोष्ट केली जात आहे ती बंद पडायला आपण सरकारला भाग पाडलं पाहिजे. त्यामुळे याविषयी नक्की चर्चा करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.